आज आपण चिंतेविषयी बोलणार आहोत. चिंता, आता चिंता म्हटलं की कोणाला चिंता नाही हो, सगळेच जण चिंता करतात. फक्त चिंतेचा विषय हा वेगवेगळा असतो. विद्यार्थी असतील तर त्यांना अभ्यासाची चिंता, परीक्षा जवळ आली तर परीक्षेची चिंता, लेकरं मोठे झाले की त्यांच्या नोकरीची चिंता, नंतर त्यांच्या लग्नाची चिंता, नंतर मग मुलांचं ना, हे मुलं पाहिजेत, नातवंड पाहण्याची चिंता. म्हणजे चिंता ही सगळ्यांनाच असते. भविष्याची चिंता असेल, पैशाची चिंता असेल. आपण पाहतो की लोक चिंतेने भरलेले आहेत. परंतु पवित्र शास्त्र आपल्याला शिकवते की आपण चिंता नाही करायला पाहिजे. काळजी आणि चिंता याच्यामध्ये फरक आहे बघा. मला तुमची काळजी आहे तो भाग वेगळा आहे, परंतु जर मी एखाद्या गोष्टीविषयी चिंता करतो तर चिंता ही गोष्ट वेगळी आहे. म्हणजे आपल्याला पवित्र शास्त्रांत काळजी करू शकतो आपण, तयारी करू शकतो, परंतु चिंता मात्र करायची नाही. पण एका ठिकाणी आपण पाहतो पवित्र शास्त्रामध्ये संत पौल असं म्हणतो दुसरे करिंथी अकरा अठ्ठावीस मध्ये की मला अनेक मंडळ्यांविषयी चिंता आहे. ठीक आहे, आपल्याला चिंता असू शकते, परंतु त्या चिंतेचं रूपांतर चुकीच्या गोष्टीमध्ये व्हायला नको. आपण चिंता करायला लागतो तर चिंतेचे फायदे काहीच नाही. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला पाहतो की दोन फायदे, तीन फायदे, चार फायदे. आज फायद्याची गोष्ट नाहीये, कारण की चिंतेमधून तुम्हाला कसल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. तर चिंता केल्याने चार तोटे जे आपल्याला होतात, तर आज त्या चार तोट्यांविषयी मी बोलणार आहे. मग पहिली गोष्ट आपण पाहूया की चिंता जर मी करायला लागलो तर माझा तोटा काय. जो शास्त्रभाग आपण वाचलेला आहे त्या शास्त्रभागाच्या आधारेच आपण पहिली गोष्ट पाहणार आहोत की चिंता काय करते, काय तोटा आहे. तर पहिला तोटा आपण पाहूया. पंचवीस आणि सव्वीस नंबरचं वचन जर आपण वाचलं तर तिथून आपल्या लक्षात येते की चिंता आपल्या प्राधान्यक्रमात बदल घडून आणते. चिंता काय करते? आपल्या प्राधान्यक्रमात बदल घडून आणते. कारण की या वचनामध्ये काय लिहिलंय बघा, तिथे लिहिलंय, यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करत बसू नका. काय खायचं, काय प्यायचं, कुठे झोपायचे, काय कपडे घालायचे, चिंता करत बसू नका. का माहितीये का? कारण की इथे बघा काय म्हटलेलं आहे, अन्नापेक्षा जीव महत्वाचं. काय? अन्नापेक्षा जीव जास्त महत्वाचा आहे आणि वस्त्रापेक्षा शरीर महत्वाचं अधिक आहे की नाही. आणि प्रभूने सांगितलं, आकाशातील पाखरांकडे निरखून पहा, ती पेरणी करत नाही, कापणी करत नाहीत की कोठारात साठवत नाहीत, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खायला देतो. तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही? बघा, ज्यावेळेस आपण चिंता करायला लागतो तर चिंता केल्यामुळे काय होते, आपल्या जीवनामध्ये जो प्राधान्यक्रम पाहिजेत म्हणजे जो सिक्वेन्स पाहिजे तो उलट सुलट होतो. आता इथं प्रभूने किती चांगलं सांगितले, काय महत्वाचं बघा, अन्नापेक्षा जीव हा महत्वाचा आहे. नाही नाही, अन्न म्हणजे आपल्याकडे किती पंचपक्वान असेल पण आपण जिवंतच नसू तर काय फायदा आहे. म्हणजे अन्नापेक्षा हा जीव महत्वाचा आहे. आणि पुढे म्हटलंय वस्त्रापेक्षा शरीर महत्वाचं आहे. माझ्याकडे पाच हजाराचं शर्ट असेल परंतु मला शरीरच नसेल, नाही माझ्या शरीराला सारखे खाज येत असेल, काहीतरी मला आजार झाला असेल त्वचेचा, तर ते पाच हजारचं शर्ट माझ्या उपयोगाचं नाही. म्हणजे इथे क्रम बघा काय महत्वाचा आहे, कपड्यापेक्षा शरीर महत्वाचं आहे आणि अन्नापेक्षा जीव महत्वाचा आहे. पण ज्यावेळेस आपण चिंता करायला लागतो तर आपल्या जीवनातील हा क्रम उलट सुलट होतो आणि म्हणून चिंता केल्याने काय होते, तोटा होतो की आपला प्राधान्यक्रम जो आहे तो त्याच्यामध्ये बदल घडतो. म्हणून प्रभू येशूने सांगितलंय की तुम्हाला कशाविषयी चिंता करायची नाही, ही आज्ञाच दिलेली आहे. प्रभू म्हणता की तुम्हाला कशाविषयी चिंता करत बसायचं नाही, खायचं प्यायचं काय. मग तुम्ही म्हणाल तरी चांगला सल्ला दिलेला आहे, पण तुम्ही म्हणाल की हे फक्त ऐकून होणार का हो? चिंता नाही केली तर तसं वर्क होणार नाही, चिंता ही करावीच लागते. परंतु आता याचा आणखीन सखोल अर्थ जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं तुमच्या ते लक्षात येईल. काही लोक म्हणतील मग आता आम्ही फक्त प्रार्थना करावी, पवित्र शास्त्राचं वाचन वाचावं, म्हणजे आमचं किराणा कोणीतरी भरून देईल, असं होणार आहे का? आम्हाला काय फायदा आहे? काही लोक असं डायरेक्टली म्हणतात प्रार्थना करून काय मिळते, पैसे मिळणार आहेत का? पवित्र शास्त्राचं वाचन करून काय पैसे मिळणार आहे का? कामाला गेलं पाहिजेत, काम केलं पाहिजेत. आणि तुम्ही इथं कसं म्हणता आकाशातील पाखरांकडे निरखून पहा. प्रभूने सहज म्हटलं बघा ते आकाशातील पाखरं कापणी करत नाही, पेरणी करत नाही, तरी देखील स्वर्गीय पिता त्यांना देतो. मग याचा अर्थ शब्दशः आपण घ्यायचं नाही का? म्हणजे अनिल दादाला फोन करून सांगायचं आता पेरणी नाही, कापणी नाही. आपला अमोल दादाला सांगायचं पेरणी करू नको, कापणी करू नको, सगळं बंद कर देऊ दे. म्हणजे पेरणी कापणी सगळं बंद करायचं. आपल्या चर्चमध्ये नर्सेस आहेत त्यांनी कामाला जायचं बंद करायचं, टीचर्स लोकांनी शिकवायचं बंद करायचं. म्हणजे असा त्याचा अर्थ आहे का की तुम्ही पेरणी कापणी करू नका, म्हणजे कसल्या प्रकारचं काम करू नका, निवांत बसा आणि मग परमेश्वर तुम्हाला देईल, असा त्याचा अर्थ नाहीये. तर परमेश्वर या ठिकाणी प्रभू सांगत आहे की तुमची चिंता जी आहे तुमच्या प्राधान्यक्रमामध्ये बदल घडून आणते. कारण की लोक काय करतात, खायचं प्यायचं राहायचं याचाच विचार करतात, देवाचा अजिबात त्यांच्या मनामध्ये विचार नाहीये. आणि म्हणून यामुळे सगळं उलट सुलट होत आहे. आज अनेकांच्या जीवनामध्ये जर समस्या असतील किंवा ते लोक समस्याग्रस्त झाले असतील तर त्याचं कारण असं आहे की ते चिंता करत आहेत. म्हणजे याचा शब्दशः अर्थ असा नाही की काम करायचं नाही, कारण की पवित्र शास्त्र सांगतं की काम केलं पाहिजे. जो काम करत नाही, पवित्र शास्त्र सांगते थेसलनीकराच्या पत्रामध्ये दुसरं थेसलनी तीन दहा मध्ये, जर कोणाला काम करण्याची इच्छा नसेल तर त्याने खाऊ देखील नाहीये, त्याने खायचा देखील त्याला अधिकार नाही. आणि आणखीन काही शास्त्रभागामध्ये नीतिसूत्रेचं पुस्तक आपण वाचलं तिथं म्हटलंय जो आळशी व्यक्ती आहे तर तो आळशी व्यक्ती लवकर गरीब होतो. आळशी व्यक्तीला हाव असते पण त्याची इच्छा पूर्ण होत नाही. पवित्र शास्त्र स्पष्टपणे सांगतं की आपल्याला काम धाम केलं पाहिजे. काम करत असताना फक्त काम काम काम, काय खायचं काय प्यायचं, आज कुठं जायचं कुठं खायचं, कोणत्या हॉटेलला जायचं, हे कोणते कपडे घ्यायचे ते कोणते, फक्त खायचं प्यायचं तेवढंच, देवाविषयीचा विचारच नाहीये. आणि म्हणून प्रभू इथं सांगतो की तुम्ही फक्त एवढाच विचार करू नका, कारण की ह्या छोट्याशा गोष्टी खायचं प्यायचं राहायचं, परमेश्वर आकाशातील पाखरांना देखील ह्या गोष्टी काय करताय, पुरवत आहे. त्यामुळे चिंता जी आहे तर चिंता काय करते की आपल्या जीवनाचा प्राधान्यक्रम बदलते आहे. आणि म्हणून इथं आपण पाहतो प्रभूने आणखीन एक दाखला सांगितला आणि त्याने सोपं करून हे सांगितलं की एकदा एक श्रीमंत शेतकरी होता आणि मग त्याच्या शेतात भरपूर पीक आलं आणि मग त्यावेळेस तो विचार करू लागला की आता मी काय केलं पाहिजेत नक्की, कारण माझं उत्पन्न एवढं झालं की ते साठवायला जागा नाही. मग त्याच्या डोक्यात विचार आला की जुनी जी कोठार आहे तर ती मी पाडून टाकणार, नवीन कोठार तिथे ठेवणार. आणि लूक बारा एकोणीस मध्ये वचन मी वाचतो, तिथं म्हटलेलं आहे, मग मी आपल्या जीवाला म्हणेन, हे जीवा, तुला पुष्कळ वर्ष पुरेल इतका माल ठेवलेला आहे, विसावा घे, खा पी आणि आनंद कर. काय विचार करताय? फक्त खाण्याचा पिण्याचा. <laughs> बघा, हा श्रीमंत शेतकरी काय करताय, फक्त खायचा पियाचा विचार करताय. कदाचित तो असं म्हणू शकला असता की ठीक आहे, माझं यावेळेस जास्त धान्य झालं, मी काही गोरगरिबांना देईल, काय अनाथालयामध्ये जाईल, वृद्धाश्रमामध्ये जाईल, माझं जास्त झालेलं धान्य मी गोरगरिबामध्ये वाटेल. पण तो तसा विचार करत नाही, फक्त स्वतःचा स्वार्थाचा विचार करताय, देवाचा विचार नाहीये. तो म्हणतो माझी कोठारे पाडून टाकेल. ऍक्च्युअली चांगला विचार आहे, तो प्रगत होत आहे, त्याचं म्हणजे कापणी जी आपण म्हणतो किंवा त्याचं जे धान्य आहे ते वाढत आहे, चांगली गोष्ट आहे. पण याच्यामध्ये फक्त त्याला स्वतःचा विचार आहे, स्वार्थाबद्दल तो विचार करताय, तो स्वार्थी झालेला आहे, तो फक्त स्वतःचा विचार करताय आणि म्हणतो की मी हे अधिक बांधेल आणि स्वतःच्या जीवाला मी ऑर्डर दिला आणि खा पी, पुष्कळ वर्षे पुरेल तुला इतका माल ठेवलेला आहे, विसावा घे, खा पी आणि आनंद कर. पण तुम्हाला माहितीये का, देवाने अशा व्यक्तीला शहाणं न म्हणता मूर्ख म्हटलंय. कारण की विसाव्या वचनामध्ये म्हटलंय, परंतु देवाने त्याला म्हटलंय, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव गमावला जाईल, मागितला जाईल, मग जे काय तू सिद्ध केलं आहे ते कोणाचे होईल. काय म्हटलं देवाने? परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव मागितला जाईल, मग जे काही तू सिद्ध केलंय ते कोणाचे होईल. आणि एकविसाव्या वचनामध्ये लूक बारा एकवीस मध्ये म्हटलेलं आहे, जो कोणी स्वतःसाठी द्रव्य द्रव्य संचय करतो व देवाविषयी बाबतीत धनवान नाही. सोपं करून सांगतो, इथं म्हटलंय, जो कोणी स्वतःसाठी द्रव्य संचय करतो व देवविषयक बाबतीत धनवान नाही तो तसाच आहे. देवाची काळजी नाही, मला देवाची काही गरज नाही. मग खरंच देवाची गरज आहे का? जर एखाद्या व्यक्तीने प्रश्न विचारला मला देवाची गरज आहे का, तर त्याचं उत्तर स्टार्टिंगला नाहीच असेल ना. का? कारण की सकाळी उठतो, संध्याकाळी झोपतो, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, मला खरंच देवाची गरज नाहीये. पण देवाची गरज कधी येईल माहितीये का? एक हात वरती हॉस्पिटलमध्ये, एक पाय वरती हॉस्पिटलमध्ये टांगलेला असेल, नाही तोंडाला काहीतरी लावलेलं असेल, बंद असेल, बोलता येत नसेल, इकडं सलाईन तिकडं सलाईन, मग त्यावेळेस देव आठवेल. त्यावेळेस काही पैसा आठवणार नाही, नोकरी आठवणार नाही. मग परमेश्वर सांगतो, तुम्ही ज्यावेळेस चिंता करत असता तर ती चिंता काय करते माहितीये का? तुम्हाला इथं सांगितलेलं आहे की चिंता जी आहे तर ती आपला आपल्या जीवनातला प्राधान्यक्रम बदलते. म्हणजे देवाकडचं लक्ष बाजूला करून खायचं प्यायचं कसं एन्जॉय करायचं लाईफ जगा आणि जगू द्या तेवढंच, फक्त दुसरं देवाविषयी काहीच नाहीये. किती भारीतले कपडे घालायचे, किती भारीतलं खायचं, एवढंच आहे. आणि म्हणून इथं आपण पाहतो की चिंता जी आहे तर ती चिंता आपला जीवनातला खरा प्राधान्यक्रम बदलते. आणि म्हणून एका वचनामध्ये सांगितलेलं आहे मत्तय सोळा आणि सव्वीस मध्ये, मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ, अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार? आणि मला वाटतं उत्तर काय? काहीच नाही. लक्षात घ्या, जर आपला जीव गमावला आपण, आपलं तारणच झालं नाहीये, आपल्याला परमेश्वर काय ते कळालं नाहीये आणि सगळं जग आपल्या बरोबर आहे, सगळ्या जगातील गोष्टीचा आपण मालक आहे, तर त्याला काही अर्थ राहणार नाही. ही पहिली गोष्ट आहे की चिंता काय करते, आपला प्राधान्यक्रम बदलते आणि ज्या कमी महत्वाच्या गोष्टी आहे त्याला आपण जास्त महत्व द्यायला लागतो. कमी महत्वाची गोष्ट म्हणजे काय? आता शरीर जास्त महत्वाचं आहे की कपडे जास्त महत्वाचे? शरीर. पण आपण शरीराकडे दुर्लक्ष करतो, कपड्याला जास्त महत्व देतो. अन्न जास्त महत्वाचं आहे की आपला जीव महत्वाचा आहे? हा, मग आपण अन्नाकडे जास्त महत्व देतो, काय खायचं प्यायचं. परंतु एक दिवस आपले किती चांगलं शरीर असेल, गोरं गोमटं असेल, हँडसम असेल, ब्युटिफुल असेल, तर ते मातीतच जाणार आहे. आणि लोक काय करणार, ती माती घेणार आहे ना आपल्यावरती टाकणार आहे. जिवंतपणी कोणी आपल्यावरती माती फेकू शकत नाही सोडा. जिवंतपणी कोणाची हिंमत नाही माती घेऊन आपल्या अंगावरती टाकायचं. पण कब्रस्थानामध्ये एकदा आपण गेलो की कब्रस्थानामध्ये काहीच बोलू शकत नाही आपण. सगळे जण येतात, मुठभर का होईना आपल्या अंगावरती काय करतात, माती टाकतात आणि म्हणतात की मातीतून आलाय तू मातीमध्ये जा. पण जिवंत असताना इतक्या मोठ्या महत्वाच्या गोष्टी लोकांना समजत नाही. त्याचं कारण काय माहितीये का? सैतानाने त्यांची डोळे आंधळी केलेली आहेत. सैतान देवाचं सत्य त्यांच्या कानावरती जाऊ देत नाहीये. आणि म्हणून पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं, ज्यास आपण चिंता करतो तो चिंता केल्यामुळे आपला प्राधान्यक्रम बदलतो, देवाला आपल्या जीवनामध्ये स्थान राहत नाही. खायचं प्यायचं, कोणते कपडे घालायचे तेवढंच, शरीरापेक्षा जास्त कपड्याला महत्व देणं आणि अन्नापेक्षा जीवापेक्षा अन्नाला जास्त महत्व देणं, अशा गोष्टी होतात.